कोपरगाव तालुक्यातील वेळापुर गावात किरकोळ कारणावरून पेटलेला वाद थेट आग लावण्यापर्यंत पोहोचल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वाढदिवसाची पार्टी न दिल्याचा राग मनात धरून एका तरुणानं आपल्या मित्राची मोटारसायकल पेटवून दिली. ही घटना पाच नोव्हेंबरच्या मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश बाळासाहेब गायकवाड वय चोवीस, राहणार वेळापुर हे आपल्या मित्रांसोबत समाज मंदिरजवळ बसले असताना सुनील म्हसू जगधने राहणार वेळापुर हा तिथे आला. तू वाढदिवसाची पार्टी का दिली नाहीस असा सवाल करत त्यानं प्रकाश गायकवाड यांना शिवीगाळ केली. यानंतर चापट मारून हातातील दगडानं त्यांच्या डाव्या हातावर प्रहारही केला. या घटनेनंतर गायकवाड घरी परतले. मात्र रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास सुनील जगधने पुन्हा त्यांच्या घरासमोर आला. त्यानं दरवाजावर लाथा मारत शिवीगाळ केली आणि घरासमोर उभी असलेली स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच सतरा ए एम पंच्याऐंशी सोळा यावर काहीतरी रसायन ओतून ती आगपेटीच्या सहाय्यानं पेटवून दिली. क्षणात मोटारसायकल जळून खाक झाली असून यामुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेनंतर प्रकाश गायकवाड यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केलाय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.